आणि तिच्याबरोबर तिच्या मैत्रिणीचा हे नंबर मागणार आहे अहो तिच्याही वेटिंग लिस्टमध्ये असतात असे चार बॉयफ्रेंड बे बनवून ठेवेल लग्नाचं मात्र खरं नाही हितभर छाती टिजभर सीना जितकी जरुरी तितकीच ताना चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक आयुष्यभर पुरत नाही आणि म्हणूनच मुली बॉयफ्रेंडशी लग्न करत नाही जनरल परसेप्शन असतं की कि मुलींना किंवा बायकांना खूप काही कळत नाही अनुभव असा आहे की मुलींना आणि बायकांना खूप काही कळतं आणि कधी कधी जरा जास्त कळतं कवितेचं शीर्षक आहे या मुलींना सारं कळतं कुणाचं कुणासाठी कुठे दुखतं कुणाला कधी काय खुपतं कुठे फक्त धूर उठतो आणि कुठे खरंच काळी जळतं खरंच सांगते या मुलींना सार कळत <laughs> प्रत्येक ठिकाणी मागे फिरणारे प्रत्येक ठिकाणी मागे फिरणारे आणि प्रत्येक मुलीत जुगाड शोधणारे <laughs> गड आपल्याच ताब्यात सांगणारे <laughs> गड आपल्याच ताब्यात सांगणारे आणि तिच्या बरोबर तिच्या मैत्रिणीचा हे नंबर वर, मागणारे स्वतःला बाजीराव समजणारे शिलेदार स्वतःला बाजीराव समजणारे शिलेदार अहो तिच्याही वेटिंग लिस्ट मध्ये असतात असे चार दुसऱ्याची गाडी आणि तिसऱ्याचा शर्ट केलंय ना सगळ्यांनी असं कधीतरी <laughs> दुसऱ्याची गाडी आणि तिसऱ्याचा शर्ट किती हो तुम्ही नॉनसेन्स मुलींना डोळ्याची भाषा समजते तिला असतो एक सिक्स सेन्स वा पुढे चालते हे तिला नैसर्गिक मिळतं मुलगी वयाच्या पुढे चालते हे तिला नैसर्गिक मिळत आणि खरच सांगते या मुलींना सार कळत वा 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 म्हणून उगाच त्रागा करायचा नाही सल्ले लक्षात ठेवा कधी तर कामात येतील उगाच त्रागा करायचा नाही आणि गल्लीत चक्राही मारायचा नाही उगाच त्रागा करायचा नाही आणि गल्लीत चक्राही मारायचा नाही अहो अशा कुठे या पोरी पटतात mm -hmm. यांना अशी रोजच भेटतात mm -hmm. आणि मग आता लक्ष देऊन ऐका की एका एक गुलाबात पोरगी भाळली रोहित mm -hmm. जर एका एक गुलाबात पोरगी भाळली mm -hmm. हे तुमच्यासाठी बरं mm -hmm. बॉयफ्रेंड बी बनवून ठेवेल लग्नाचं मात्र खरं नाही पुढच्या वेळी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहचतील तुमची दादही माझ्यापर्यंत पोहोचू द्या की कुणाची धाव कुंपनापर्यंत या मुली लगेच वेततात वा वा कुणाची धाव कुंपनापर्यंत या मुली लगेच वेततात तुम्हाला हवी असते हुरपरी मुली लेकराचा बाप शोध्या वा, वा। तुम्हाला oh yes. हवी असते हुरपरी मुली लेकराचा बाप शोधतात ज्याचं त्याचं गणित असतं mm -hmm. ज्याचं त्याच गणित असतं ज्याला त्यालाच हेजुळतं आणि खरंच सांगते या मुलींना सारं कळतं कोण मनाचे इमले बांधतो कोण स्वप्नात बंगले धावतो कोणाच्या बापाचा पगार किती आणि कुणाच्या खात्यात उधार किती सारं माहीत असतं म्हणून उगाच थापा मारायच्या नाहीत आणि आनाभाकाही करायच्या नाहीत आहो हितभर छाती टीच भरसीना हितभर छाती टीचभरसी ना जितकी जरुरी तितकीच ताना जितकी जरुरी तितकीच ताना आपल्याच गुऱ्हाळी आपला चोथा आपल्याच गुऱ्हाळी आपला चोथा याला कुठं हे वळतं आणि खरंच सांगते या मुलींना सारं कळवत किती पसरायचं आणि किती सावरायचं मुलींना चांगलं ठाऊक असतो किती पसरायचं आणि किती सावरायचं मुलींना चांगलं ठाऊक असतं ती जीवनाचा हिशोब मांडते आणि याचं सारच भाऊक असतं प्रेम करिअर नोकरी लग्न याचा कुठे हिशोब जुळतो प्रेम करियर नोकरी लग्न याचा कुठे हिशोब जुळतो नवरा आणि बॉयफ्रेंड यातला फरक मुलींना चांगला कळ चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक आयुष्य भरपूरत नाही आणि म्हणूनच मुली बॉयफ्रेंडशी लग्न करत नाही जरा हसून बोललं ना <laughs> ताईंना उशिरा कळला त्यांनी नंतर टाळावलं तरी चालतील चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक आयुष्यभर पुरत नाही आणि म्हणूनच मुली बॉयफ्रेंडशी लग्न करत नाही जरा हसून बोललं ना की कामापुरत मिळतं जरा अजून बोललं ना की कामापुरतं मिळतं आणि खरंच सांगते या मुलींना सारं कळत पुढच्या वेळी <laughs> ज्यांना प्रेम कळतं त्यांच्यासाठी की विश्वासाने हात धरतो त्याला बोलण्याची गरज नसते विश्वासाने हात धरतो त्याला बोलण्याची गरज नसते या हातातून त्या हातात एक धमनी सतत भासते मुलींना हवा असतो विश्वास मुलींना हवा असतो विश्वास त्या डोळ्यात सागर दाटून बसतात भाकरी परी करपत असताना काजळलेल्या तव्या परी हसत्या तुझ्या नजरेत किंमत दिसू दे तुझ्या नजरेत किंमत दिसू दे तिला सारं विश्व मिळतं आणि खरंच सांगते या मुलींना सारं कळतं